नमस्कार, माझी योजना चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील खरीप हंगाम 2025 मधील पिकांची अंतिम पैसेवारी जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे पिकांचे जे नुकसान झाले होते त्याचे अधिकृत शिक्कामोर्तब आता शासनाकडून केले जात आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यांची आकडेवारी समोर आली असून शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे. नेमकी पैसेवारी किती झाली आहे आणि त्याचा फायदा कसा होणार, पाहूयात सविस्तर. पैसेवारी म्हणजे पिकांच्या उत्पन्नाची टक्केवारी. जर एखाद्या गावाची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमीच आली तर त्याचा अर्थ त्या गावात दुष्काळसदृश परिस्थिती आहे आणि पिकांचे मोठे नुकसान झाले आहे असा होतो. ही पैसेवारीच शेतकऱ्यांना कर्जमाफी, पीक विमा आणि महसूल सवलती मिळवून देण्यासाठी आधार ठरते. जालना जिल्ह्यातील चित्र अतिशय गंभीर पण तांत्रिकदृष्ट्या शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे. जिल्ह्यातील एकूण 971 गावांपैकी 965 गावांची पैसेवारी जाहीर झाली आहे. सर्वात महत्त्वाची बाब, जिल्ह्यातील सर्वच्या सर्व गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आली आहे. जालना, बदनापूर, भोकरदन, परतूर यासह सर्व 8 तालुक्यांच्या शेतकऱ्यांना आता सरकारी मदतीचा लाभ मिळणे सोपे जाणार आहे. संभाजीनगर जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 47.81 पैसे इतकी जाहीर करण्यात आली आहे. तालुकानिहाय आकडेवारी खालीलप्रमाणे आहे. पैठण 46.11 पैसे, छत्रपती संभाजीनगर 46.7 पैसे, वैजापूर 47.73 पैसे, गंगापूर 48.15 पैसे, कन्नड, सिल्लोड आणि सोयगाव प्रत्येकी 48 पैसे. येथील सर्वच तालुके 50 पैशांच्या आत असल्याने या जिल्ह्यालाही सरकारी सवलतींचा मोठा लाभ मिळणार आहे. पैसेवारी 50 पैशांच्या खाली आल्यामुळे 1. विमा कंपन्यांना आता क्लेम नाकारता येणार नाही, कारण सरकारी पैसेवारीनेच नुकसानीवर शिक्कामोर्तब केली आहे. 2. आगामी कर्जमाफीच्या निर्णयामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्राधान्य मिळू शकते. 3. सवलती. जमिनीच्या महसुलात सूट, शेतसारा माफी आणि शालेय फीमध्ये सवलत यांसारखे लाभ मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, 31 डिसेंबरपर्यंत राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी जाहीर होणार आहे. इतर जिल्ह्यांचे अपडेट्स येताच आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. तुमच्या जिल्ह्याची पैसेवारी किती आहे हे जाणून घेण्यासाठी माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.